नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींना आता आजपासून आठव्या हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजची ही सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आजपासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारीच्या हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे याची यादी सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. ही यादी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दलच्या सर्व नवनवीन अपडेट लवकरात लवकर आणि अचूक मिळतात. आता या महिन्यापासून म्हणजेच फेब्रुवारीपासून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच त्या हप्त्यांमध्ये आता सहाशे रुपये वाढ करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता अजूनही मिळालेला नाही त्या महिलांसाठी सुद्धा एक खूप मोठी बातमी समोर आलेली आहे, ती सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घ्यायचा असेल किंवा त्याबद्दलची माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटवर व्हिजिट करू शकता किंवा Whatsapp ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला सगळी माहिती डिटेल्समध्ये मिळेल. वेबसाईट आणि Whatsapp ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर आजची सगळ्यात मोठी अपडेट ही आहे की आजपासून लाडक्या बहिणींना आठव्या हप्त्याचे म्हणजेच फेब्रुवारीचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण त्यासाठी सरकारने फक्त दहा जिल्हे निवडलेले आहेत, म्हणजे त्या दहा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये उद्या आणि परवापासून टप्प्याटप्प्यांमध्ये पैसे मिळणार आहेत. आता ते दहा जिल्हे कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत, म्हणजेच आतापर्यंत तुमच्या अकाउंटवर किती पैसे जमा झालेले आहेत हे कॉमेंट करून नक्की सांगायचे. आणि जर तुम्हाला काही हप्त्याचे पैसे यायचे बाकी असेल तर त्या महिन्याचं नाव आणि कित किती हप्ते यायचे बाकी आहेत हे कमेंट करून सांगायचे आणि तुमचा जिल्हा सुद्धा सांगायचा आहे. म्हणजेच पहिल्या नंबरवर तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि किती हप्त्याचे पैसे यायचे बाकी आहेत हे आपल्याला सांग हे कमेंट करून सांगायचं आहे. म्हणजेच आपल्यालाही समजेल की किती महिलांना अजून पैसे यायचे बाकी आहेत. तर ते दहा जिल्हे कोणते आहेत हे आपण पाहूया. त्यातला पहिला जिल्हा आहे अहमदनगर, दुसरा सांगली, सातारा, पुणे, बुलढाणा, गोंदिया, संभाजीनगर, ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. या दहा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात अगोदर पैसे आज मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता, हे जे दे दहा जिल्ह्यांची लिस्ट दिलेली आहे या दहा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे आणि राहिलेले जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये उद्या आणि परवापासून टप्प्याटप्प्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आणि जर तुम्ही या दहा जिल्ह्यांमधून असाल तर तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता हे कमेंट करून सांगायचे आणि तुम्हाला किती पैसे जमा झाले हे सुद्धा सांगायचं आहे. आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये आता महिलांनी टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, कारण त्यांना सुद्धा उद्यापासून आणि परवापासून टप्प्याटप्प्यांमध्ये पैसे मिळणार आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.